झाड कापण्यासाठी आलेल्या महानगरपालिकेच्या प्रशासन विभागाच्या व ठेकेदाराच्या भोंगळ कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. सातपूर परिसरात झालेल्या आगीत सहा ते सात जण गंभीर भाजले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज दिनांक आठ रोजी सकाळी सातपूरच्या महादेवनगर येथील पिंपळ झाडाची फांदी कापण्यासाठी आलेल्या मनपा विभाग उद्यान विभागाच्या ठेकेदार कर्मचाऱ्याने आणलेल्या कटरमध्ये पेट्रोल टाकण्यासाठी आणलेल्या कॅनमध्ये पेट्रोल आणले होते. ती कॅन रस्त्यावर ठेवल्याने अचानक समोरून आलेल्या चारचाकी गाडीला तिचा धक्क्यामुळे कॅन खाली पडली व रस्त्यावर सर्वत्र पेट्रोल पसरले. त्या ठिकाणी उभे असलेल्या अज्ञात इसमाने बिडी पिऊन गाडी समोर टाकल्याने मोठा आगीचा भडका होऊन यामध्ये सात जण गंभीर जखमी झाले. त्यांना लागलीच शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून उपचार सुरू आहे. दरम्यान या प्रसंगी प्रदेश उपाध्यक्ष मनसे स्थायी समिती सभापती सलीम मामा शेख यांनी घटनास्थळी भेट देऊन रुग्णाची विचारपूस करत महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यावर व ठेकेदारावर ताशेरे ओढत रोष व्यक्त केला आहे. तसेच त्यांनी बोलताना सांगितले की लवकरात लवकर त्या कुटुंबाला न्याय मिळाला नाही तर मनसेच्या वतीने मोठं आंदोलन पुकारण्यात येईल असं यावेळी त्यांनी सांगितलं आहे.
दुपारी नेमकी काय घटना घडली?
आज ही सातपूर खोका मार्ग जी घटना घडलेली आहे ती अत्यंत दुर् दुर्दैवी आहे आणि वाटतं ती काही नैसर्गिक आपत्ती नाहीये. ही महानगर महानगरपालिका प्रशासन आणि ठेकेदार ह्या दोघांच्या चुकीमुळे ही घटना घडलेली आहे. मी माननीय आयुक्तांना एक आवाहन करतो का संबंधित अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, संबंधित ठेकेदारावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे आणि ह्या गो हा दबाडे कुटुंब, गोरगरीब कुटुंब आहे, यांना महानगरपालिकेने न्याय दिला पाहिजे. यांचा सर्व जी जबाबदारी ही महानगरपालिका प्रशासन उचलली पाहिजे आणि ठेकेदार आणि महानगरपालिकेतील अधिकारी यांच्यावर महानगरपालिका आयुक्तानं यांच्यावरती गुन्हा दाखल केला पाहिजे.
नेमकी घटना काय आहे ती थोड्या
खरं तर झाडाच्या फांद्या तोडण्याचं काम चालू होतं, ती मशीन आहे आणि त्या मशीनसाठी लागणारं जे इंधन आहे, पेट्रोल आहे, ते सांभाळण्याची जबाबदारी, ते व्यवस्थित योग्य ठिकाणी ठेवण्याची जबाबदारी ही ठेकेदाराची आहे, महानगरपालिका प्रशासनाची आहे. पण ते पेट्रोल ते इंधन आहे चुकीच्या ठिकाणी ठेवलं, त्यातून पेट्रोलच्या त्या इंधन टाकीच्या याच्यामध्ये टाकीमध्ये जे पेट्रोल ठेवलं होतं ती फांदी त्याच्यावर आदळली आणि त्या टाकीचा स्फोट झाला आणि तो स्फोट होऊन त्या स्फोटानं पेट घेतला आणि गोर आणि सणासुदीच्या दिवसामध्ये हे सहा रूप सहा गरीब कुटुंबातले, याच्यामध्ये एक लहान बालक सुद्धा आहे, ते त्या ठिकाणी गंभीररित्या भाजलेले.
असं पण सांगण्यात येत आहे का त्या कॅन जो होती नेमकं काय आहे?
माझं ते माझं हेच म्हणणं आहे का आपण जे पेट्रोल ज्वलनशील पदार्थ येतो तो कुठं ठेवायचा काय नाही ठेवायचा ती जबाबदारी ती एक सुरक्षित ठिकाणी ठेवण्याची जबाबदारी ती ठेकेदारीची महानगरपालिका प्रशासनाची आहे. पण आज आजच्या परिस्थितीमध्ये आपण संपूर्ण महानगरपालिकेमध्ये जर बघितलं, महानगरपालिका प्रशासन या संपूर्ण नाशिक शहरामध्ये नाशिकच्या जनतेला वेठीस धरून आणि ठेकेदार पोचण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. ज्या ज्या वेळेस आपण महानगरपालिका प्रशासन ठेकेदाराला पोचण्याचं काम करत करत करेल तर ह्या संपूर्ण शहरामध्ये अशा घटना कायमस्वरूपी घडत राहतील.
मामा, या ठिकाणी
महानगरपालिकेच्या महानगरपालिका प्रशासनानं नाशिक नाशिकच्या जनतेला वाऱ्यावरती सोडलेलं आहे. त्यांना नाशिककर जनतेचं काही एक देणं घेणं नाहीये. नाशिकमध्ये यायचं अधिकारी म्हणून रुजू व्हायचं, माया जमा करायची आणि मला वाटतं माया जमा करून नाशिकच्या नाशिकच्या जनतेला जनतेकडे दुर्लक्ष करायचं काम महानगरपालिका प्रशासन हे करत आहे.
या कुटुंब
निश्चितच या कुटुंबाला जर महानगरपालिका प्रशासनानं जर मदत केली नाही आणि जर ठेकेदारांनी जर मदत केली नाही तर आपल्याला माहिती आहे मनसे स्टाईलनं निश्चितच महानगर महानगरपालिका प्रशासनाला आणि ठेकेदाराला वठणीवर आणण्याचं काम हे महाराष्ट्र निर्माण सेना करेल.
काय नाव बेटा तुझं?
माझं नाव अंकिता दोबाडे.
काय सांगाल, काय झालं?
अ, इथे अ, झाड तोडत होते, तिथे त्यांनी डिझेलची कॅन ठेवलेली होती आणि तिकडनं फोर व्हीलर आली, ती त्याच्यावरनं गेली, मग सगळं डिझेल इकडे पसरलं. आणि इथे एक आजोबा बसलेले होते, ते विडी पेट म्हणजे पेटवत होते, त्यांनी काडीची विडी पेटवली आणि मग सगळा भपका झाला, स्फोट झाला आणि
स्फोट झालाय
या यामध्ये किती जणांना जीवितहानी झालेली?
सगळे जळाले. म्हणजे
काही सहा सात जणांना जखम झाली का?
सहा सात जण.
त्यांना कुठे नेण्यात आलं मग?
नाही, म्हणजे चटकलेले सगळे.
अच्छा,
सिव्हिल हॉस्पिटल.
अ, माझे दादा आहे मोठे,
ती ते सा- माझे मोठे पप्पा आहे, मोठी आई आहे, त्यांचा एक लहान मुलगा आहे
आजी आहे, माझे मोठे पप्पा आहे, आई आहे आणि चुलत भाऊ आहे, अ, वहिनी आहे, भाऊ आहे आणि त्यांचा मुलगा आहे.
त्यांना कुठे नेलं मग?
आणि ते ती सोनी त्या साईड.
सिव्हिलमध्ये. आणि शेजारच्या दोन बाया आहे.
त्यांना पण जास्त जखम लागली जखम आहे.
नाही, त्यांना थोडं थोडं आहे, पण तरी पण जास्त आहे.
म्हणजे काम जे चालू होतं ते महापालिकेचं काम होतं का?
हो.
बोला, काय सांगणार तुम्ही?
झाड तोडताना इकडं पेट्रोल डबा होता, गाडीवाल्यांनी धक्का दिला, मग झाड तोडताना एकूण थांबायला लागत होतं ना, इकडं कोणीच थांबलं नाही. मग माचीस कोणी सिगरेट प्यायला असेल, टाकला असेल, ते काय आम्हाला माहित नाही. पण मग त्यांचं एवढं आमचे नुकसान झालेले, त्यांनी भरपाई द्यावं. आमचे सात माणसं आहे, एकच नाही सात माणसं आहे. आम्ही गरीब लोक आहे, इकडं उभे राहिला ना तिकडून मग यायला झाड तोडायचं होतं, एक माणूस तरी उभा राहायला लागत होतं ना.
जर तुम्हाला ही भर- म- भरपाई नाही भेटली तर पुढचं पाऊल काय
तर आम्ही कंप्लेंट तर देणारच आहे, शंभर टक्के कंप्लेंट देणार आहे.
वगैरे काढणार आहे का?
हा मोर्चा काढणारच आहे ना आम्ही. हे जर असं हलगर्जीपणा करायला आलं तर आम्ही कर गप बसायचं. आमच्यावाले खूप गरिबांचे आहे, काय आम्ही श्रीमंत नाही.
Lokshastra News साठी बंटी आडाव, सातपूर.